ज्याचं कौतुक अख्खा महाराष्ट्र करतं त्याच्याबद्दल वाटेल ते बोलायचं. तुम्हाला आमदार व्हायचं आहे म्हणून आमदार व्हा ना, कोणी नको म्हणून सांगितलंय. पण ज्या पद्धतीने तक्रारी केल्या जातात, ज्या पद्धतीने भाजपचं सर्क्युलर त्यांनी काढलेलं आहे, मी स्ट्रॉंग ऑब्जेक्शन घेणार आहे आणि यांना पक्षातून हकालपट्टी करायची मागणी ही मी भाजपकडे करणार आहे. अशा तऱ्हेने महायुती नाही चालत. आम्ही महायुतीमध्ये आलो म्हणून महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन झालं, त्याच्यामध्ये ह्यांचा रोल काय? कुठल्या जीवावर हे बोलतात लोक? महायुती आज अडचणीमध्ये असताना असं बोलणारी लोक यांचं नॉनसेन्स कोणी टॉलरेट करता कामा नये, असं माझं स्पष्ट मत आहे. मी कधीच कोणावर रागवत नाही. एक विशिष्ट मर्यादा असते, किती खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं. काय स्थिती होती सावंतवाडी मतदारसंघाची, आज किती हॉस्पिटल्स झाली, प्रत्येक ठिकाणी हॉस्पिटल्स झाली, प्रत्येक ठिकाणी क्रीडांगणं झाली, प्रत्येक ठिकाणी डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या इमारती झाल्या. कोणी केल्या? प्रत्येक ठिकाणी डोंगर फोडले गेले आणि रस्ते तयार केले. कोणी केले रस्ते तयार? खड्ड्यांनी भरलेले रस्ते असायचे, आज गुळगुळीत रस्ते झालेले आहेत, सगळे भाग जोडले गेले. यांना काय माहिती आहे? केवळ टीका करायची. आणि मला बोलायचं तर मी बरंच काही बोलू शकतो, पण मला माझ्या मित्रपक्षाची बदनामी करायची नाही आहे. मी अतिशय विश्वास ठेवतो महायुतीमध्ये आणि महायुतीचा पुरस्कार करणारा महाराष्ट्रातल्या आघाडीच्या मंत्र्यापैकी मी एक आहे. आणि त्याच्यामुळे पुन्हा मला यांच्याबद्दल कुठलाही प्रश्न विचारू नका. यांच्याबद्दल एकाही प्रश्नाचं उत्तर मी देण्याएवढं ते मोठे आहेत असं मला बिलकुल वाटत नाही. आमचे खालचे कार्यकर्ते त्यांच्या वेळोवेळी आलेल्या प्रश्नांची उत्तरं देतील. तुम्ही मला प्रश्न विचारला म्हणून मी तुम्हाला सांगतोय, याच्यापुढे मला या विषयामध्ये एकदाही विचारायचं नाही, नाहीतर मग माझ्या तोंडून अशा गोष्टी निघतील की त्यांना तोंड वर काढणं कठीण होईल आणि मला ते करायचं नाही आहे. कारण मी मैत्रीमध्ये विश्वास ठेवतो, मी महायुतीमध्ये विश्वास ठेवतो आणि भाजपच्या सर्व नेत्यांशी माझे अतिशय जवळचे घनिष्ठ संबंध आहेत. आणि जेवढा मी आमच्या मुख्यमंत्री महोदयांना मान देतो तेवढाच भाजपच्या नेत्यांना सुद्धा मान देतो आणि आमच्या सगळ्यांची अजितदादांना तेवढाच मान देतो. जेवढा मी मुख्यमंत्री महोदयांच्या जवळचा आहे तेवढाच फडणवीस साहेबांच्या जवळचा आहे, तेवढाच अजितदादांच्या जवळचा आहे. बजेटसुद्धा मला वाचायला दिलं जातं आणि हे मला अज्ञानी म्हणणार. आज आमच्याकडे राज्यमंत्री नाही आहे, मग दुसरा मनुष्य फडणवीस साहेबांच्या ज्याला अर्थमंत्री होते त्यालासुद्धा मलाच उत्तरं द्यायला सांगितलं आणि मलाच बजेट वाचायला सांगितलं आणि अजितदादा असताना सुद्धा मलाच सांगितलं जातं. मला काही स्वतःचा मोठेपणा नाही सांगायचा, पण 7 अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मी मांडलेले आहेत आणि त्याच्यामुळे मला कोणी वाईट म्हटलं म्हणून मी वाईट होत नाही, माझं ज्ञान कमी होत नाही, परंतु अशा माणसांबद्दल मला कृपया प्रश्न विचारू नये अशी माझी नम्र विनंती आहे.
खरं म्हणजे यापूर्वी आपल्या माहितीसाठी सांगेन की केसरकरनी गेल्या अनेक वर्षात माझ्या अनेक वेळा तक्रारी केल्या, पण त्यांनी ज्याही तक्रारी केल्या माझं प्रमोशनच होत गेलं. केसरकरनी माझी पहिली तक्रार केली ते मला प्रदेशवर घेतलं, केसरकरनी दुसरी तक्रार केली ते म्हणजे प्रदेश आणि जिल्हा अध्यक्षपदी जबाबदारी दिली. त्यावेळी केसरकरांनी ही हे द्यावीच. D.Ed B.Ed college बंद पडलीत. एक आजगावचं कॉलेज आहे, गव्हर्नमेंट कॉलेज, ते 4 मुलं आहेत, आज म्हणून या गोष्टीचा गांभीर्याने विचार आज त्यांनी करावा म्हणून हे लोकांच्या समोर मी या ठिकाणी आलो. त्यामुळे केसरकर साहेबांनी या सगळ्या गोष्टीचा विचार पहिलं करणं गरजेचं आहे. माझ्या तक्रारी करा तुम्ही, जेवढ्या करायचं तेवढ्या करा. आणि मी माझ्या पार्टीसाठी, मी इथल्या लोकांसाठी मी बांधील आहे, तुमच्यासाठी बांधील नाही. तुमच्या पार्टीत मी नाही आहे, माझी पार्टी वेगळी आहे. आणि म्हणूनच तुम्ही विरोध करून सुद्धा आज जी भारतीय जनता पक्ष या विधानसभेत जी वाढलंय, 70% ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षाचे आहेत, मॅक्झिमम जिल्हा परिषद पंचायत समिती भारतीय जनता पक्षाचे आहेत, तिन्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या आहेत, इथले खरेदी विक्री संघ, इथले विकास संस्था ह्या भारतीय जनता पक्षाच्या आहेत. तुम्ही विरोध करून सुद्धा, तुम्ही आमदार असून सुद्धा, तुम्ही पालकमंत्री होतात त्याही सुद्धा आम्ही नगरपालिका काढल्या आहेत. त्यामुळे थोडी ना थोडी तरी तुम्ही बाळगा ना. आम्ही काय तुमचा वैयक्तिक द्वेष करत नाही. माझ्या पार्टीकडे एखादी भूमिका मांडण्यासाठी तुमची परवानगी मला गरज नाही. त्याही तुम्ही कसं म्हणताय की युतीत खडा टाकताय म्हणून, तुम्ही कामच करत नाही आहे, तुम्ही निष्क्रिय मंत्री आहात. म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की यांच्याकडनं राजीनामा घ्या, का इथं आम्हाला काही उपयोग नाही. आणि म्हणताय मला ग्रीनिज बुकात नोंद झाली, स्वतःची पाठ कसली स्वतः फुटून घेताय? कदाचित ग्रीनिज बुकात नोंद तुम्ही काय करत नाही म्हणून झाली असेल, ही तुम्ही नुसती जागा अडवून ठेवली म्हणून माझा रोष तुमच्यावर आहे. मी लोकांना पण आवाहन करतो की असल्या फसव्या मंत्र्याच्या मागे या ठिकाणी न राहता लोकांनी हा विचार केला पाहिजे. जर या भागाचा विकास पाहिजे असेल तर भारतीय जनता पक्षाचा जो कोण उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं इथल्या जनतेनं राहायला पाहिजे. त्यामुळे युतीचा धर्म तुम्ही जसा पाळतो मी पाळतो, मी कुठे युतीचा धर्म तोडतो? पण चुकीचा एखादा युती धर्मामधला एखादा जर प्रमुख माणूस जर चुकीचा वागत असेल तर ते सांगणं, त्याच्यावर बोट ठेवणं हे माझं काम आहे. निष्क्रिय मंत्र्याला काढून टाका याचा उपयोग या मतदारसंघाला नाही. हा मतदारसंघ दिवसेंदिवस आता विकासापासून मागे होत चाललाय. इथले तरुण तरुणी अडचणीत आहेत, इथले सगळे मंडळी अडचणीत आहेत. हे मी या ठिकाणी पटवून तिथल्या त्यांच्या नेत्यांना सांगणार की याची हकालपट्टी करा यांची म्हणून केसरकरांनी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.